मी मजीप्रा प्रशासन व महावितरण कंपनीच्या विरोधात आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर इतर सर्व राजकीय पक्ष जागे झाले असे म्हणणाऱ्या काँग्रेस अध्यक्ष संजय जाधव यांचा मनसे माजी महिला शहराध्यक्षा संगीता चेंदवणकर यांनी चांगलाच समाचार घेतला आहे. सध्याच्या घडीला बदलापूर शहरामध्ये पाणीपुरवठा व वीज पुरवठा या विषयावर शहरातील जनता त्रस्त झाली असून सर्वच राजकीय सामाजिक संघटना आपापल्या परीने पुरवठा सुरळीत होण्यासाठी प्रशासनाकडे पाठपुरावा करत आहेत. त्याच अनुषंगाने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमार्फत सुद्धा एक सही संतापाची मोहीम राबवत प्रशासनाला धारेवर धरले जात आहे. असे असताना केवळ माझ्या आंदोलनाच्या इशाऱ्यामुळे राजकीय पक्ष जागे झाले म्हणणाऱ्या काँग्रेस अध्यक्षांना केवळ एसीमध्ये बसून पक्ष चालत नसतो हे समजत नसून पक्ष चालण्यासाठी रस्त्यावर उतरावे लागत असून ते ज्या पक्षाबद्दल बोलत आहेत तो नागरिकांसाठी रस्त्यावर उतरलेला पक्ष असून त्यांनी यापुढे बोलताना दहा वेळा विचार करावा असा टोला मनसे महिला माजी शहराध्यक्षा संगीता चेंदवणकर यांनी लगावला आहे.
काँग्रेस आंदोलन करणारी बातमी पहिली लावल्यानंतर या शहरातले इतर राजकीय पक्ष खडबडून जागे झाले. मी एक बाईट श्रद्धाला दिली होती आणि तिला सांगितलं होतं की मी अशा अशा प्रकारचे M E C B, M G P आणि प्र-, नगरपालिका प्रशासन त्यांच्या विरुद्ध यांना अल्टिमेटम देऊन काही ज्या आमच्या बदलापूर शहरातील नागरिकांना वेठीस धरण्याचं काम या तीन यंत्रणा करतात. ही बातमी जेव्हा लावली तेव्हा प्रत्येक जण जागा झाला आणि जो तो आता आपल्या आपल्या परीने कोण एक सही संतापाची, कोण <laughs> काय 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 चालू केलंय, हे अशा प्रकारे राजकीय पक्ष जागे झालेले आहेत. परंतु तोपर्यंत सगळे झोपलेले होते जोपर्यंत मी इशारा दिला नव्हता तोपर्यंत.
अ, सर्वप्रथम मी काँग्रेस पक्ष बदलापूर शहरात गेली पंचवीस वर्ष काँग्रेस पक्ष आहे. काँग्रेस पक्ष हा बदलापूर शहरामध्ये असा पक्ष आहे की जो संपलेला पक्ष आहे, त्यांचा कुठलाही नगरसेवक बदलापूर नगरपालिकेत नाही आहे. त्यानंतर दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, अ, ज्या शहर अध्यक्षांनी, काँग्रेसच्या शहर अध्यक्षांनी, अ, सन्माननीय ज्या आहेत त्यांनी, मी त्यांचं नाव घेणार नाही कारण नाव घेऊन मला त्यांना मोठं करायचं नाही आहे, त्यांनी हे वक्तव्य केलं आहे तर त्यांना एवढं समजायला पाहिजे की ए सीमध्ये बसून का किंवा अधिकाऱ्यांच्या केबिनमध्ये बसून पक्ष चालत नसतो, त्यासाठी रस्त्यावर उतरावं लागतं. आणि जर महिला रस्त्यावर उतरत असतील आणि महिलांनी जर सामाजिक कार्य म्हणून किंवा लोकांच्या हिताचा प्रश्न जर हाती घेतलेला असेल आणि जर महिला त्यासाठी रस्त्यावर उतरलेल्या असतील तर माझी त्या सन्माननीय शहर अध्यक्षांना नम्र विनंती आहे की आपण ज्या पक्षाबद्दल बोलता आहात तो पक्ष निदान रस्त्यावर तरी उतरलेला आहे, आपल्यासारखा ए सी केबिनमध्ये बसलेला नाही आहे. त्यामुळे त्यांनी इथून पुढे बोलताना दहा वेळा विचार करावा. आम्ही लोकांचा जो उद्रेक आहे तो उद्रेक एम एस सी बीला दिसावा यासाठी आम्ही एक व्यासपीठ तयार करतोय. फक्त केबिनमध्ये बसायचं आणि आंदोलन करायचं असं आंदोलन होत नसतं. तुम्ही लोकांमध्ये मिक्स व्हा, लोकांबरोबर त्यांच्या समस्या जाणून घ्या, हे त्यांनी करणं फार गरजेचं आहे. त्यामुळे काँग्रेसच्या वरिष्ठ पक्षश्रेष्ठींना माझी विनंती आहे की आपण आपल्या ह्या शहर अध्यक्ष सन्माननीय जे आहेत त्यांना सांगावं की बाबा तुम्ही इथून पुढे बोलताना तुम्ही ज्या पक्षाबद्दल बोलतात तर त्या पक्षाने, म्हणजे आमच्या पक्षामध्ये असे पण पदाधिकारी आहेत की ज्यांनी केसेस अंगावर घेतलेत. मला सांगावं की त्यांनी अंगावर केसेस घेतले आहेत का, गुन्हे दाखल करून घेतले आहेत का? माझ्या स्वतःवरती गुन्हे दाखल आहेत.
जी केस माझी झाली होती त्या केसमधून मी माझी निर्दोष मुक्तता झालेली आहे. पण जर अशा लोकांनी खरं बोलणं उचित नाही आहे की अशा लोकांनी महिलांबद्दल किंवा आम्ही जे काही आंदोलन की जे काही सह्यांची मोहीम घेतलेली आहे ही महिला सेनेतर्फे घेतलेली आहे. जर मनसे पक्ष रस्त्यावर उतरून महिला मनसेच्या महिला जर रस्त्यावर उतरायची ताकद ठेवत असतील तर सन्माननीय शहर अध्यक्षांनी स्वतः पण रस्त्यावर उतरावं. माझी त्यांना विनंती आहे आपल्या माध्यमातून की जर आपल्याला जमत असेल तर तुम्हीसुद्धा आमच्या मोहिमेमध्ये सहभागी व्हा. बाकी मला तुमच्याबद्दल काही जास्त बोलायचं नाही, कारण सहाशे कोटीचा भ्रष्टाचार असेल किंवा घनकचरा प्रकल्प असेल ह्या विषयांचं पुढे काय झालं हे बदलापूरकरांना चांगलं माहिती आहे.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, badlapur.